Sanjay Raut यांची प्रकृती फार बिघडली आहे. पंतप्रधान मोदी आणि इतर राजकीय नेत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फायर ब्रँड नेते आणि राज्यसभा खासदार Sanjay Raut यांच्या आरोग्याबाबत एक अत्यंत चिंताजनक अपडेट समोर आली आहे. आपल्या आक्रमक भूमिकेमुळे आणि धारदार लेखणीमुळे कायम चर्चेत असणाऱ्या Sanjay Raut यांना त्यांच्या प्रकृतीमधील गंभीर बिघाडामुळे आता दोन महिन्यांसाठी सार्वजनिक जीवनातून पूर्णपणे ब्रेक घ्यावा लागणार आहे. या अनपेक्षित निर्णयामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महत्त्वाच्या निवडणुकांच्या तोंडावर Raut यांच्यासारख्या महत्त्वाच्या नेत्याने ब्रेक घेणं हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. परंतु या बातमीतील सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक भाग म्हणजे ज्यांच्यावर Raut दररोज तोफ डागत असत त्या सत्ताधारी पक्षांच्या सर्वोच्च नेत्यांनीही त्यांच्या आरोग्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. राजकारणातील तीव्र मतभेद बाजूला ठेवून आरोग्य आणि माणुसकीसाठी एकजूट दाखवल्याचे चित्र या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात दिसले आहे. या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती, त्यांच्या आजाराची पार्श्वभूमी आणि कोणत्या नेत्यांनी त्यांना सदिच्छा दिल्या यावर आपण सखोल चर्चा करणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे मुख्य प्रवक्ते Sanjay Raut यांनी शुक्रवारी स्वतः एक्स वर एक भावनिक पत्रक प्रसिद्ध करून त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती समोर आणली. Raut यांनी आपल्या पत्रात स्पष्टपणे नमूद केले आहे की आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केले, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचे समोर आले आहे. उपचार सुरू आहेत, मी यातून लवकरच बाहेर पडेल. Raut यांच्या माहितीनुसार तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने त्यांना तातडीने विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणे व गर्दीत मिसळणे यावर निर्बंध घालण्यात आले आहेत, त्यात नाईलाज आहे. Sanjay Raut यांनी आपल्या कार्यकर्त्यांना धीर देत मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या भेटीस येईल. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या. Raut यांच्या या निवेदनामुळे ते जवळपास पुढील दोन महिने माध्यमांशी बोलणार नाहीत किंवा कोणत्याही मोर्चात सभेत सहभागी होणार नाहीत हे स्पष्ट झाले आहे. Sanjay Raut यांच्यावर दोन हजार एकोणावीस मध्ये अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया झाली होती, ज्यात त्यांच्या हृदयात तीन स्टेंट बसवण्यात आले होते. गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः सत्ता संघर्षाच्या काळात त्यांच्यावर आलेला प्रचंड राजकीय ताण, दररोजची पत्रकार परिषद आणि तुरुंगवास यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम झाला होता.
काही दिवसांपूर्वी त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने मुंबईतील मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांनी नेमका कोणता गंभीर आजार जडला आहे हे स्पष्टपणे सांगितलं नसले तरी डॉक्टरांनी त्यांना सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या संसर्गापासून आणि शारीरिक श्रमापासून पूर्णपणे दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. त्यांच्या हृदयाचे आणि फुफ्फुसाचे आरोग्य सध्या काळजीचे कारण असल्याचे मानले जात आहे. या बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक दुर्मिळ आणि भावनिक चित्र दिसले. Sanjay Raut हे भाजप आणि विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वात मोठ्या टीकाकारांपैकी एक आहेत, पण आरोग्याच्या प्रश्नावर सर्व राजकीय वैमनस्य बाजूला ठेवण्यात आली आहेत. सर्वात लक्षवेधी संदेश आला तो थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून. Raut यांचे पत्रक समोर आल्यानंतर काही तासातच मोदींनी एक्सवर पोस्ट करत म्हटले, Sanjay Rautजी तुमच्या लवकरात लवकर आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करतो. यानंतर Raut यांनीही मोदींच्या शुभेच्छांना प्रतिसाद दिला. आदरणीय पंतप्रधानजी धन्यवाद, माझे कुटुंब आपले आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. या संवादाने राजकारणातील कटुता बाजूला ठेवून माणुसकी जपण्याचा संदेश दिला गेला आहे. Sanjay Raut यांच्या प्रकृतीबद्दल सत्ताधारी पक्षांकडून कोणतीही थेट प्रतिक्रिया आली नसली तरी त्यांचे समर्थक लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करत आहेत. Raut यांचे कट्टर टीकाकार असलेल्या शिरसाट यांनी दुखणं राजकीय नसावं अशी कोपरखळी मारली असली तरी Raut लवकर बरे व्हावेत अशी सदिच्छाही व्यक्त केली आहे. Sanjay Raut यांच्या प्रकृतीबाबत ठाकरे गटात मोठी चिंता आणि हळहळ व्यक्त करण्यात आली. पक्षासाठी ढाल म्हणून काम करणाऱ्या नेत्याला निवडणुकीच्या तोंडावर ब्रेक घ्यावा लागल्याने गटाला त्यांची अनुपस्थिती तीव्रतेने जाणवणार आहे. Uddhav Thackeray यांनी Raut यांच्याशी थेट संपर्क साधून त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आहे आणि योग्य काळजी घेण्याचे निर्देश दिले आहेत. Uddhav Thackeray आणि अनिल परब यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी Raut यांना पूर्णपणे विश्रांती घेण्यास सांगितले असून पक्षाचे कामकाज तात्पुरते सांभाळण्याची तयारी दर्शवली आहे. Aditya Thackeray यांनी Raut यांच्या लवकर बरे होण्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. Raut यांच्या अनुपस्थितीत पक्षाचा आवाज माध्यमांमध्ये कायम धारदार राहील अशी गवाही त्यांनी दिली आहे. अनिल परब, विनायक राऊत आणि इतर प्रमुख नेत्यांनी Sanjay Raut हे पक्षाचे आधारस्तंभ आहेत, त्यांची प्रकृती सर्वात महत्त्वाची आहे, ते लवकर बरे होऊन परत येतील यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत. त्यांच्या अनुपस्थितीत आम्ही एकत्रितपणे पक्षाची जबाबदारी अधिक ताकदीने पार पाडू अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. ठाकरे गटासाठी Raut हे राजकीय आणि भावनिक आधारस्तंभ आहेत, त्यामुळे पक्षातील नेत्यांनी त्यांच्या आरोग्याला सर्वोच्च प्राधान्य देत लवकर परत या अशी भावनिक साद दिली आहे. मग महाविकास आघाडीतील मित्रपक्ष नेते जितेंद्र आव्हाड यांनी लगेचच प्रतिक्रिया दिली. Raut हे लढवय्ये नेते आहेत, ते लवकर जोरदार कमबॅक करतील हा विश्वास आहे, त्यांना उत्तम आरोग्य लाभो. भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनीही Raut लवकर बरे होऊन पत्रकार परिषदेसाठी पुन्हा मैदानात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. हा संदेश स्पष्ट आहे, राजकीय मतभेद किती तीव्र असले तरी खाजगी आयुष्यात आणि आरोग्याच्या प्रश्नांवर राजकारण बाजूला ठेवले जाते. महाराष्ट्राच्या या राजकीय संस्कृतीचा अभिमान वाटावा असा हा क्षण आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर Sanjay Raut यांच्यासारख्या प्रमुख नेत्याने माघार घेणे हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. आता जरा रणनीती आणि प्रवक्ते पदावर याचा काय परिणाम होईल ते जाणूया. सर्वप्रथम मुख्य प्रवक्ते Raut हे ठाकरे गटाचे मुख्य प्रवक्ते आहेत. त्यांची रोज सकाळी होणारी पत्रकार परिषद अनेकदा दिवसाच्या राजकारणाची दिशा ठरवते. त्यांच्या अनुपस्थितीत पक्षाचा आक्रमक आवाज कोण म्हणेल हा मोठा प्रश्न बनला आहे. मग रणनीतिकार मुंबई आणि महाराष्ट्रातील आगामी महानगरपालिका म्हणजेच बीएमसी निवडणुकींसाठी ते पक्षाचे प्रमुख रणनीतिकार आहेत. त्यांच्या अनुपस्थितीमुळे निवडणूक तयारीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मग विरोधकांवर हल्ला, भाजप आणि शिंदे गटावर रोजच्या रोज तोफ डागण्याची जबाबदारी Raut पार पाडत होते. त्यांच्या गैरहजेरीत ही पोकळी भरून काढण्याचे आवाहन Uddhav Thackeray यांच्यासमोर आले आहे. मग मोर्चे, Raut हे महाविकास आघाडीच्या विविध मोर्चांमध्ये आणि आंदोलकांमध्ये सहभागी होणार नाहीत. यामुळे कार्यकर्त्यांच्या मनोबलावरही परिणाम होऊ शकतो. पुढील दोन महिने म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसी निवडणूक कधीही जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ज्या निवडणुकीत Raut यांचे मोठे योगदान असते त्याचवेळी त्यांची अनुपस्थिती ठाकरे गटासाठी निश्चितच चिंतेची बाब आहे. हा ब्रेक घेत असतानाही Raut हे नवीन वर्षात भेटू असा आत्मविश्वास व्यक्त करत आहेत, ज्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक आशावादी आहेत. परंतु या काळात ठाकरे गटाला त्यांच्या संपर्कात राहून राजकीय भूमिका कशी कठोर ठेवायची आणि यासाठी विशेष रणनीती आखावी लागणार आहे. आजच्या बातमीत आपण पाहिले की शिवसेना खासदार Sanjay Raut यांना अचानक उद्भवलेल्या गंभीर आजारामुळे दोन महिन्यांसाठी सार्वजनिक जीवनातून ब्रेक घ्यावा लागला आहे. या कठीण काळात राजकीय वैमनस्य बाजूला ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते विरोधकांपर्यंत सर्वांनी त्यांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या. हाच संदेश या बातमीचा केंद्रबिंदू ठरतो की राजकारणात कितीही संघर्ष असला तरी माणुसकी अजूनही टिकून आहे.
एका बाजूला पक्षाचा महत्त्वाचा आवाज निवडणुकीच्या तोंडावर शांत होणे ही ठाकरे गटासाठी मोठी पोकळी आहे, तर दुसऱ्या बाजूला विरोधातील नेत्यांनीही राजकारणापेक्षा आरोग्य महत्त्वाचे हा संदेश देऊन राज्यातील राजकीय वातावरण काही अंशी सौम्य केले आहे. Sanjay Raut यांच्या प्रकृतीतील सुधारणेसाठी संपूर्ण महाराष्ट्र प्रार्थना करत आहे. त्यांची गरज फक्त ठाकरे गटालाच नाही तर देशाच्या राजकारणालाही आहे, कारण त्यांच्यासारखा निर्भीड आवाज क्वचितच पाहायला मिळतो. Raut लवकर बरे होऊन पुन्हा एकदा नव्या जोमाने राजकीय मैदानात उतरतील अशी अपेक्षा आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत Sanjay Raut यांच्या प्रकृतीवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H W YouTube चॅनलला. धन्यवाद.